नमस्ते. उद्या आम इडली करायची आहे, त्यासाठी लागणारं साहित्य: सहा वाटी तांदूळ घेतलेले आहे, दोन वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, दोन वाटी पोहे आहेत आणि एक चमचा मेथी दाणा आहे. हे सगळं मी आता भिजवून घेणार आहे. हे इडलीचं आपलं डाळ तांदूळ बारीक झालेले आहे. आता पोहे बारीक करून घेऊया. बारीक करून झालेले आहे. आता याला कमीत कमी पाच ते सहा तास तरी भिजलं गेलं पाहिजे बारीक केल्यानंतर, म्हणजे इडली एकदम खुसखुशीत होती, मऊ होती, स्पंज सारखी. आता हे रात्री बारीक करून ठेवले. रात्रभर भिजून पीठ एकदम छान फुगून येईल वरती, इडली पण खूप छान होईल त्याची. अशा प्रकारे तयार झालेली आपली, किती छान फुगलेली आहे आणि एकदम स्पंज सारखी झालेली आहे, पाहिलं का? अशा प्रकारे आपली इडली तयार झालेली आहे. नमस्ते. उडीद वडे करायचे, त्यासाठी मी एक किलो डाळ भिजत घातलेली आहे आणि एक चमचा त्याच्यात मेथ्या भिजवलेल्या आहेत. आता ते मी बारीक करून घेणार आहे. आपलं म्हणजे सकाळच्याला ती उडीद वडे तयार होणार. कमीत कमी पाच सहा तास तरी ती डाळ भिजली गेली पाहिजे. सगळी बारीक करून झालेली आहे. आता हे रात्रभर अशीच झाकून ठेवूया, म्हणजे पीठ पण फुगलं जाणार चांगलं, वडे पण कुरकुरीत होणार. त्याच्यात करायच्या वेळेस तांदळाचं पीठ घालायचं. कमीत कमी एका किलोला चारशे ग्रॅम तरी पीठ पाहिजे तांदळाचं, तेव्हा वडे एकदम कुरकुरीत होतात आणि तेल पकडत नाही.
खूप छान फुगलेले आपलं उडीद वड्याचे पीठ. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. वन फोर हिंग आहे, एक चमचा जिरी आहे, एक चमचा तांदळाचं पीठ आहे, पंधरा मिरचीच्या मिरच्या आहेत, थोडी कोथिंबीर आहे, पंधरा पानं कढीपत्ता आहे, चवीनुसार मीठ आहे आणि दोन इंच आलं आहे. आलं आपल्याला त्याच्यात खिसून घालायचे. तर सगळं साहित्य याच्यात टाकूया. मीठ चवीनुसार आहे. आलं त्याच्यात खिसून घेऊया आणि पीठ चांगलं फेटाळून घ्यायचं, म्हणजे वडे छान फुगतात, खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात. याला तेल जास्त कडक पण नाही पाहिजे आणि जास्त थंड पण नाही पाहिजे, प्रमाणातच पाहिजे. जास्त कडक झाले तर वरतून वडे लाल दिसतात आणि आतमधनं कच्चे राहतात. तेल तापले का पाहूया. तेल तापलं तर हे थोडं पीठ सोडलं की लगेच वरती येईल. जर तापलं नसेल तर खालीच राहतं. मग अजून नाही व्यवस्थित तापलेलं झालेलं आहे. आता उडीद वडे आपण सोडूया. मी अशा हातानेच सोडते. थोडंसं हात पाण्यात बुडवायचा आणि सोडायचे. काय काय कसं आहे, वाटीला कापड लावून कापड ओलं करून आणि मग सोडतात. मी अशा पद्धतीने सोडते. बरोबर मध्ये होल पडतं. हे पहा किती छान वडे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत, जास्त तेल सुद्धा पकडलेलं नाहीये. आता आपण थोडं तांदळाचं पीठ घातलेलं आहे म्हणून अजिबात तेल पकडलेलं नाहीये दिसत. हे काढून घेऊया आता.
अशा प्रकारे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही पण असेच वडे करून पहा. ते चटणीचं साहित्य, एक नारळ घेतलेला आहे अख्खा, थोडी कोथिंबीर आहे, पंधरा मिरच्या आहे, पंधरा कढीपत्त्याची पानं आहेत, एक इंच आलं आहे, चवीनुसार मोठे मीठ आहे, एक वाटी. इडलीच्या चटणीसाठी लागणारं साहित्य, एक नारळ घेतलेला अख्खा, थोडी कोथिंबीर आहे, पाच सहा मिरच्या आहेत, पंधरा कढीपत्त्याची पानं आहेत, एक इंच आलं आहे, एक वाटी पंढरपुरी डाळ आहे, चवीनुसार मीठ आहे. एवढं याचं साहित्य झालं. आणि हे तडक्यासाठी अर्धा चमचा हरभरा डाळ आहे, अर्धा चमचा उडीद डाळ आहे, एक चमचा मोहरी आहे, पंधरा कढीपत्त्याची पानं आहेत, दोन लाल मिरच्या आहेत आणि एक चमचा तेल आहे. पीठ पहा किती छान फुगलेलं आहे. हे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आता हे छानपैकी फेटाळून घेऊया. हे हातानेच फेटाळावं लागतं. आता आपण इडली लावूया. पाणी गरम झालेले आहे, प्लेटांना तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली खाली जास्त चिकटत नाही. आणि जास्त फुल नाही भरायचं, थोडं कमी ठेवायचं, म्हणजे फुगली जाते व्यवस्थित. आता हे दुसरं भांडं ठेवताना हे होल आहे ते इडलीवर नाही आले पाहिजे, ते बाजूला आले पाहिजेत, अशी ठेवायचं दुसरं भांडं. मोहरी टाकूया आपण तडका देण्यासाठी. उडीद डाळ, हरभरा डाळ, लाल मिरची, चिंच, दोन बोट चिंचेची घेतलेली आहे, कढीपत्ता. फोडणी तयार झालेली आहे. आता आपण चटणीमध्ये टाकूया. चटणी मी बारीक करून घेतली होती अगोदरच. मी आपल्याला सांबारची रेसिपी सांगितली नाही आहे, खूप गडबड होती. पण तुम्ही पण अशा प्रकारे इडली उडीदवडा सांबार चटणी करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ती सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.